नमस्कार, शुभ संध्याकाळ. तर आता ना आज काहीसुद्धा केकच्या ऑर्डरी नव्हत्या, तर दिवसभर म्हटलं तर थोडेसे व्हिडिओ बनवायचे, पण एवढा कंटाळा आला होता की झोप वगैरे काढली. आणि आता म्हटलं चला एकतरी व्हिडिओ बनवूया. बरं 2 दिवस झाले विचार करते की आखाड तळायचा आणि त्याच्यासाठी कापण्या बनवायच्या. आणि सहजासहजी आता ना 1.5 महिन्यानंतर विघ्नेश पण येणार आहे, तर म्हटलं चला त्या निमित्तानं कापण्या बनवून ठेवूया, नाहीतर तो आला की काही करायचं होत नाही. पण आपल्याला उद्या केकची ऑर्डर आहे त्या, त्याच्यासाठी आता सिद्धेश आहे ना इथं स्टिकर बनवतोय. उद्या ना आपल्याला क्रिकेट थीमची ऑर्डर आहे 2 किलो केकची, आणि त्याचीसुद्धा थोडी तयारी आजच करावी लागणार आहे. आणि मग आता सिद्धेश स्टिकर वगैरे काढून घेऊन येईल, तर तुम्हाला मी दाखवते तो स्टिकर कसा एडिट करतो ते. एक मिनिट. इथं ना साईज वाईज सिद्धेश स्टिकर काढतोय आणि त्यांना ना विराट कोहलीची स्टिकर पाहिजे होती, मग ही 2 त्यांनी निवडली ती, आणि एक खालच्या बेसला लावायचा आणि एक वरच्या डबल लेयरचा असल्यामुळे, आणि बाकीचे ट्रॉफी वगैरे आहेच अजून. चला आता सिद्धेच इथं स्टिकर एडिट करायचं काम चाललंय, तोपर्यंत मी पण कापण्याची तयारी करायला घेते, कारण उद्याचा दिवस आहे ना तो केक बनवण्यात जाणार आहे थोडा तरी, आणि त्यामुळे उद्या काय एक्स्ट्राचं कामही होणार नाही.
अरे हो, इकडे आहे ना आमची दीदी बसली आहे. दीदी म्हणजे माझी पुतणी ना. आता मी आईला बघायला गावी गेले होते ना, तेव्हा मी तिला घेऊन आले, कारण तिच्या कॉलेजला सुट्ट्या होत्या. खरं म्हणजे दीदी आल्यापासून ना मी मिनी व्लॉग वगैरे काही केलं नाही, त्यामुळे ती ना व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलीच नाही. आता ही 8 दिवस आल्या ना तर हिची मला खूपच मदत होते, बरीचशीच मला घरातली कामं वगैरे ती आवरू लागती. चला आता मी कापण्याला सुरुवात करते आणि त्याच्यासाठी ना पहिल्यांदा तर मी इथं गूळ चिरून घेते. आणि आमच्या इकडे ह्याला कापण्या बोलते ते, पण प्रत्येक भागात ना ह्याची नावं वेगवेगळी आहेत आणि तुमच्याकडे काय बोलते ते ना ह्याला कमेंट करून नक्की सांगा. आता हे मी काय करते ना हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्या ना चवीला तर खूपच छान लागते त्या. आणि तसं बघायला गेलं ना तर हा पदार्थ ना पूर्ण हेल्दी आहे. तेलात तळतो तो भाग सोडला ना तर ह्याच्यात आपण मैद्याचा वगैरे अजिबात वापर करत नाही. आणि आमच्या इकडे ना आखाड महिन्यात हे तळते तीच.
तर इथं कापण्या करण्यासाठी ना आपल्या गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. गूळ घेऊन अर्धा किलो गूळ घेतला मी आणि त्याच्यात एक तांब्या पाणी ओतून हे गरम करून घेतले गूळ वितळूपर्यंत. आणि मी जरा जास्तच गूळ घेतलाय कारण मला कापण्या थोड्याशा जास्त करायच्या, त्या विघ्नेश पण येणार आहे, तोही जाताना घेऊन जाईल. आणि कापण्यामध्ये घालण्यासाठी थोडीशी बडीशेप घेतल्या. आता हिला गरम करून मिक्सरला बारीक करून ना ते पीठ मळताना त्याच्यात घालायची, म्हणजे ह्यामुळे कापण्याला ना वास खूप छान येतो.
सर्वात अगोदर ना मी कापण्याचं पीठ मळून घेते. आता त्याच्यासाठी ना मी इथं 1 किलोच्या अंदाजानं ना गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याच्यात बघा 1 वाटी बेसन पीठ घातलं या, आणि थोडंसं खुसखुशीतपणा येण्यासाठी ना अर्धी वाटी मी तांदळाचं पीठसुद्धा वापरले. आणि ह्या पिठात ना मी थोडीशी वेलची पावडर आणि आपण जी बडीशेप भाजून बारीक केली होती ना त्याची थोडीशी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलं. आणि हे सर्व घालून झालं ना की हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता जे आपण गुळाचं पाणी केलंय ना त्याचा इथं वापर करायचा आहे, आपल्याला इथं दुसरं पाणी कुठलंच वापरायचं नाही. आणि ह्या गुळाच्या पाण्यात ना मी थोडंसं 1 चमचा तेलसुद्धा घातलेलं आहे, कारण ह्यानं काय होतं माहिती आहे, कापणे आपल्या वाताड येत नाही त्या. आणि ह्या तेलाचा वापर तुम्ही पिठात केला ना तरी चालेल, पिठात घातल्यानंतर ना पीठ चांगलं फक्त चोळून घ्यायचं. आणि ह्या पिठात ना जे आपण गुळाचं पाणी केलं ते लागल तसं ओतून घ्यायचं आणि घट्टसर असं आपण चपातीच्या पिठाला करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं. आता हा कापण्याचा व्हिडिओ टाकायचं कारण म्हणजे हा पदार्थ ना आपला पारंपरिक पदार्थ आहे.
तर आपल्या इथं आता कापण्याचं पीठ बीठ मळून झालेलं आहे. आता मी लगेच लाटाय घेणार आहे, कारण कापण्या झाल्यानंतर परत संध्याकाळच्या स्वयंपाकालाही सुरुवात करायची आहे. तर फटाफट आता कापण्या करून घेते.
आणि ह्या कापण्यांना बनवायला एकदम सोपी रेसिपी आहे. बऱ्याच जणांना बनवायची असते पण रेसिपी माहीत नसते, त्यामुळे बनवत नाही ते. आणि त्याच्यासाठीच म्हटलं हा छोटासा व्हिडिओ आपण शेअर करावा.
चला तर पीठ मळून ना एका व्हिडिओला वाईज वर देऊन झालं, तोपर्यंत दीदीने इकडे अरे चा पडता पडता वाचला. तोपर्यंत दीदीने इकडे कापण्याही करायला घेतल्या त्या. अरे वा. आता दीदीने इथे लाटायला सुरुवात केली. तर मी पटकन कढई ठेवून ना कापण्या तळायला घेते. आता दोघे असल्यामुळे ना फटाफट कापण्या होतील आणि कापण्या झाल्या की लगेच स्वयंपाकालाही सुरुवात करायची. असं बी काय आमचं जेवण लवकर नसतंय, थोड्याशा लेटच बनवतो. तर चला आवरून घेते आता कापण्याचं.
आता एवढं सगळं दाखवलं तर म्हटलं तुम्हाला लाटायचं कसं तेही दाखवावं. तर अशी बघा मोठी लातिंबी आपल्या चपातीगतच पातळ करायची आणि त्याच्यावर ना खसखस पेरून शिनी परत लाटण्यानं जरा अजून दाबून घ्यायची, नाहीतर काय होतं खसखस सगळी तेलात निघते. आणि सुरीनं ना जसं आपण शंकरपाळ्याचा आकार करतो ना तसाच करायचा, फक्त ह्या लांब अशा मोठ्या करायच्या कारण ह्या कापण्या आहेत त्या. आणि अशाच पद्धतीने आपण सगळ्या लाटून घ्यायच्या आणि मग एकदमच तळायला घ्यायच्या.
आता इथं सर्व कापण्या मी लाटून ठेवल्या. त्या दीदी लाटत होती पण गुळामुळे आणि बेसन पीठ घातल्यामुळे ना तिला एवढं काय लाटायला जमत नव्हतं, म्हणून म्हटलं चल मीच घेते लाटून. आता परत इथं तेल तापाय ठेवले आणि सगळ्या लाटून ठेवले ते मी एकदम. त्याला अशी वरून खसखस वगैरे लावलेले आहे. ह्या बघा आपल्या इथं मस्तपैकी अशा कापण्या तयार झाल्या त्या, खसखस वगैरे लावून हे पनीरची भाजी.
आता कापण्या झाल्यानंतर जेवणही बनवलं. आज जेवणामध्ये ना पनीरची भाजी, चपाती, भात बनवलं. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. बाय.